पण हा हक्काचा कारखाना जेव्हा सुरू झाला, हा हक्क तुम्हाला मिळाला म्हणून तुम्ही इथं येऊ शकता. हा कारखाना जर बंदच राहिला असता तर इथं कोण आलं असतं? हे कुठंतरी आपण सर्वांनी जाणून घेतलं पाहिजे आणि हे कुठंतरी त्या ईडीवाल्याने जाणून घेतलं पाहिजे आणि हे ते भाजपच्या लोकांनी तिथं जाणून घेतलं पाहिजे. आणि हेच मगाशी सांगितलं तसं जे लोक विचाराला गद्दारी करून फक्त सत्तेसाठी गेले त्यांनी सुद्धा हीच गोष्ट जाणून घेतली पाहिजे. गॅरंटी हा शब्द ऐकता ऐकता का नाही ऐकत? गॅरंटी, ह्याची गॅरंटी, त्याची गॅरंटी, ती फक्त पेपर पुरती गॅरंटी आहे. पण इथं आपल्या सर्वांना मी एक गॅरंटी देतो की काही झालं तरी हा कारखाना बंद होणार नाही. सर्वजण त्या थोर व्यक्तीला, जो कोणी मोठा असेल वयाने, त्याला सोडून जाणार का? जाणार का? आहे का आपली ही संस्कृती? आपली संस्कृती काय शिकवते? आपल्या वडीलधारांचा मान ठेवायचा, आपल्या वडीलधारांबरोबर राहायचं, त्यांना जेव्हा जेव्हा अडचणी येतात त्या अडचणी आपण सोडवायच्या. आणि आज हा नातू त्याच्या आजोबा बरोबर राहत असेल तर त्याचं काय चुकलं?